यांची अमित शहा यांच्यासोबत बैठक झाली, हॉटेलच्या याच्या सहित त्यांनी सांगितलं. दुसऱ्या बाजूला फडणवीस आणि ठाकरेंची देखील मातोश्रीवर बैठक झाली, ते स्वतः गाडी चालवत गेले, अशा स्वरूपाचं दिलंय. आपल्यापर्यंत काय माहिती या सगळ्या संदर्भात?
हे माझ्यापर्यंत नाही, आपण सिद्धार्थ मोकळेंनाच विचारावं, तीच अधिक माहिती तुम्हाला त्या ठिकाणी देतील.
पण असं काही घडू शकतं का?
त्याच्यामध्ये ते माझं म्हणणं असं आहे की त्यांनी त्यांची माहिती असताना दिलेली आहे आणि त्यांची माहिती दिल्यामुळे काँग्रेसने आणि NCPने त्याच्यावरती रिॲक्ट करावं त्या सर्व ह्याच्यामध्ये.
पण राज्यामध्ये एक विरोधी पक्ष आहे, दोन्ही वेगवेगळ्या बाजूचे आता पक्ष असताना अशा स्वरूपाच्या जर बैठका होत असतील तर महाविकास आघाडीच्या काळामध्ये जसं शिंदेच्या आणि भाजपच्या बैठका झाल्या तशा स्वरूपाचा काही प्रकार घडू शकतो का राज्यामध्ये आगामी काळामध्ये?
ते जी माहिती माझ्या अंदाजाने सिद्धार्थ मोकळे यांच्याकडे होती, सिद्धार्थ मोकळे यांनी माहिती पब्लिक केली. पब्लिक करताना त्यांनी असं जे रिटर्न स्टेटमेंट दिलं त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये संविधानवादी आणि आरक्षणवादी ह्यांना असताना फसवण्यात आलेलं आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये संविधानवादी आणि आरक्षणवादी हे पुन्हा फसवू नये म्हणून ही माहिती मी त्या ठिकाणी देतो.
साहेब, राज्यपाल नियुक्त आमदारांची.
आंबेडकर साहेब, एक